आता या भक्तीची अनेक रूपे आहेत. भक्तीची विविध रूपे यात स्वामी विवेकानंद आपल्याला हे समजावून सांगतात. भक्ती ही विविध प्रकारे प्रकट होत असते. त्यापैकी काहींचे त्यांनी वर्णन करून सांगितले आहे. भक्तीच्या बहुविध रूपांपैकी पहिले म्हणजे आदर किंवा श्रद्धा. मंदिरांविषयी म्हणा किंवा तीर्थक्षेत्रांविषयी म्हणा, लोक का बरे इतकी श्रद्धा बाळगत असतात? त्या ठिकाणी भगवंताचे पूजन होते म्हणून, तिथे भगवंताचे अस्तित्व प्राणोपाण जाणवते म्हणून. या असल्या स्थानांशी भगवंताचे अस्तित्व निगडीत झालेले असते. सर्वच देशातील लोक धर्मचार्यांप्रती इतके श्रद्धासंपन्न का असतात? कारण हेच की हे सर्व त्या प्रभूच्या महिमाला समजून त्याचे प्रचारण करीत असतात, प्रचार करीत असतात. मानवी हृदय त्यांच्याप्रती म्हणूनच श्रद्धायुक्त झाल्याशिवाय राहू शकत नाही. अगदी स्वाभाविक आहे असे होणे. ह्या श्रद्धेच्या मुळाशी काय असते? तर प्रेम. प्रेमातूनच श्रद्धा निर्माण होत असते. ज्याच्यावर आपले प्रेम नाही त्याच्या ठाई आपली श्रद्धा जडणे कधीही शक्य नाही. आता भक्तीचे दुसरे रूप बघा, हे आहे प्रीती. पहिले आदर किंवा श्रद्धा, दुसरे प्रीती. प्रीती म्हणजे भगवत चिंतनामध्ये आनंद वाटणे. विषयसेवनात माणसाला कोण विलक्षण आनंद वाटत असतो? आपल्या आवडीची इंद्रियांना सुखावणारी वस्तू प्राप्त करून घेण्यासाठी तो कुठे वाटेल तिकडे जाईल, कोणत्या वाटेल त्या संकटाशी झुंजेल. भक्ताच्या ठिकाणी असलेच उत्कट प्रेम असाव्यास हवे आणि असतेही, फक्त ते भगवंताकडे वळवलेले गेलेले असते. हाच फरक. ते तसे भगवंताकडे वळवले जाईल तरच त्याला भक्ती म्हणता येईल, एरवी नाही. आता तिसरे रूप म्हणजे विरह. जीवनातील हे सगळ्यात गोड दुःख आहे, अतिमधुर. त्या प्रेमास्पदाच्या अभावाच्या जाणीवेतून जन्मणाऱ्या महादुःखाला विरह असे म्हणतात. त्या कल्याणमयाचा लाभ झाला नाही, जाणावयास एकमेव योग्य अशा त्या ज्ञानमयाला जाणले नाही म्हणून माणूस जेव्हा तळमळू लागतो, त्या तळमळीमुळे त्याचे चित्त जेव्हा कशातच रमेनासे होते, अखेर तो अगदी वेडावून जातो, तेव्हाच भगवंताचा विरह त्याला जाणवू लागला आहे असे समजावे. मनाच्या अशा अवस्थेत त्या प्रेमास्पदाखेरीज दुसरे काहीही नकोसे वाटते, काही गोड वाटत नाही. त्याच्याखेरीज दुसरे काही दृष्टीसमोर आल्यास पंचप्राण कासावीस होऊ लागतात. भक्तिशास्त्रात याच अवस्थेला एकरती अथवा इतर विचिकित्सा असे म्हटले. पार्थिव आणि लौकिक प्रेमामध्येही विरहावस्था कितीतरी वेळ आपल्याला प्रत्ययास येते. प्रणयीजनांचा हा नेहमीचाच अनुभव आहे. तसेच पुरुषाचे स्त्रीवर अथवा स्त्रीचे पुरुषावर जर खरोखर गाढ प्रेम असेल तर आपल्या प्रेमास्पदाखेरीज इतर कोणाचेही सानिध्य त्यांना रुचत नाही. इतर सगळ्याबद्दल कसा एक प्रकारचा तिटकारा त्यांना वाटू लागतो आणि हे सारे अगदी स्वाभाविकपणे होऊ लागते. याचे कारण प्रेमिक मुद्दाम तसे वागतात असे नाही. हुबेहूब तशीच अवस्था पराभक्तीचा हृदयावर जेव्हा अंमल बसतो तेव्हाही होऊन जाते. त्या भक्तीला विरोधी अशी कोणतीही गोष्ट मग भक्ताला अजिबात खपेनाशीच होऊन जाते. फार काय, पण भगवंता व्यतिरिक्त अन्य कोणत्या वस्तूविषयी बोलण्याचाही त्यांना उबग येतो.
तम एव एकम जानथ आत्मानम अन्या वाचो विर्मुच्चय. त्याचे त्याचे केवळ त्याचेच बोलणे, त्याचे चिंतन, दुसऱ्या कशाची गोष्टच नको वाटते, गोष्ट कशाला करावी अशी त्याची अवस्था होऊन जाते. जे भगवंतासंबंधीच बोलतात ते लोक भक्तां भक्त होतात, असे लोक देवाला आवडतात, ते ते आपले वाटतात. जे इतर गोष्टी बडबडतात ते भक्ताला सुद्धा नको वाटतात. जसे देवाला अशी माणसं नको वाटतात तशी खऱ्या भक्ताला सुद्धा अशी इतर गोष्टी बोलणारी माणसं नको वाटतात. इनफॅक्ट त्यांना ते परके किंवा शत्रूसारखे वाटतात. असो, त्या परमप्रेमास्पदाच्या उपासनेसाठीच जीवन धारण करायचे, जीवनाचे दुसरे काही प्रयोजनच नाही असा जेव्हा भक्ताचा मनोभाव होतो तेव्हा त्याने भक्तीची आणखीन एक वरची पायरी गाठली आहे असे आपल्याला म्हणता येईल. प्रभूशिवाय मग क्षणभरही जिवंत राहणे त्याला अशक्य होऊन जाते. अंतःकरणात त्या प्रियतमाचे चिंतन चाललेले असते म्हणूनच त्याला जगावेसे वाटते, जगण्यात गोडी वाटते. शास्त्रात या अवस्थेला तदर्थ प्राणसंस्थान अशी संज्ञा आहे. त्यानंतर काय येते? त्यानंतर येते अवस्था तदीयता. तदीयता म्हणजे भक्ती मार्गावरील प्रवासाचा शेवट, अखेरचा टप्पा. साधक ज्यावेळी सिद्ध होतो त्यावेळी त्याला ही तदीयता लाभते असे भक्तीच्या आचार्यांचे मत आहे. त्यावेळी त्या महाभाग्यशाली भक्ताला भगवंताचा लाभ झालेला असतो. प्रभूच्या चरणारविंदांना स्पर्श करून तो कृतार्थ झालेला असतो. मग त्यावेळी त्याचे संपूर्ण व्यक्तित्व शुद्ध आणि पूर्ण परिवर्तित होऊन जाते. त्याच्या जीवन प्रयोजनाची पूर्ती होते, तो कृतकृत्य होतो. तथापि अशा भक्तांपैकी कित्येक जण असे सांगतात की ही असली पूर्णावस्था लाभून कृतार्थ झाल्यानंतरही ते भगवंताच्या उपासनेसाठी म्हणून देह राखतात, त्याच्या सेवेसाठी म्हणून जिवंत राहतात. एरवी आणखीन हा देहभार वाहण्याचे त्यांना काही प्रयोजनच नसते. भागवतामध्ये अशा महानुभावांचे मोठे सुंदर आणि उज्ज्वल चरि चित्र रेखाटलेले आहे, चरित्र रेखाटलेले आहे. आत्मा रामाश्च मुनयः निर्ग्रथाः अप्युरुक्रमेः कुर्वन्त्यन हेतै हैतुकी भक्तिम इत्थं भूतगणो हरिः. म्हणजे काय, तर हे नरनाथ, त्या श्रीहरीची गुणराशी अशी मनोहरी आहे की ज्यांना परमतृप्ती लाभली आहे, ज्यांच्या समस्त हृदयग्रंथी छिन्न झाल्या आहेत, ज्यांच्या चित्तात आता कोणताही हेतू उरलेला नाही, ते सुद्धा त्याची भक्ती करीत करीत जीवन घालवीत असतात. तो श्रीहरी कसा? तर यम सर्वे देवाः नमस्यन्ति मुमुक्ष मुमुक्षवः ब्रह्मवादिनः च. म्हणजे अखिल देववृंद, मुमुक्षुगण आणि ब्रह्मज्ञानी जनसुद्धा ज्याचे सतत अर्चन वंदन करीत असतात असा तो ईश्वर.
प्रेमाचा प्रभावच असा आहे की मीपणाची आणि माझेपणाची वृत्ती निशेष निमाल्यानंतरही तदीयता लाभत असते आणि नंतरच तदीयता लाभत असते बरं. मग त्याच्या दृष्टीला सर्वत्र पवित्र दिसू लागते, कारण सर्व काही त्या प्रेमास्पदाचेच नव्हे का? त्याची कोणती वस्तू अपवित्र असणार? सांसारिक प्रेमातही असेच होत असते. आपल्या प्रेमास्पदाची वस्तू न वस्तू प्रेमिकेला या प्रेमिकाला पवित्र आणि प्रिय वाटत असते. आपल्या हृदय सरस्वाच्या वस्त्राचा एखादा तुकडाही त्याला अमूल्य ठेवा वाटतो, त्यालाही तो छातीशी लावतो. तद्वतच ज्याचे भगवंतावर प्रेम जडते त्याला सगळे जगच आवडू लागते, कारण जग कुणाचे, अवघे त्या प्रियतमाचेच ना, असे त्याला वाटत राहते. स्वामी विवेकानंद, भक्तियोग आख्याने.